समितीच्या बैठकीत कठोर निर्णय. पाकिस्तानसोबतचा सिंधू जलकरार स्थगित, वाघा अटारी सीमा बंद, पाकिस्तानी नागरिकांना भारताचा व्हिसा बंदी, सैन्यदलांना दक्ष राहण्याचे निर्देश. भारतातल्या पाकिस्तानी उच्चायुक्तातल्या संरक्षण, नौदल आणि हवाई दल सल्लागारांना एका आठवड्याच्या आत भारत सोडून जाण्याचे निर्देश, तर पाकिस्तानातल्या भारतीय राजनैतिक अधिकाऱ्यांनाही मायदेशी बोलावणार. भारतानं घेतलेल्या निर्णयांमुळे बावचळलेल्या पाकिस्ताननं बोलावली राष्ट्रीय सुरक्षा समितीची बैठक. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं आज नवी दिल्लीत संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली बोलावली सर्वपक्षीय बैठक. जम्मू काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटकांची पहिली तुकडी विशेष विमानानं मुंबईत दाखल, संध्याकाळपर्यंत आणखी दोन विमानं येणार. पहलगाम हल्ल्यात मृत पावलेल्या राज्यातल्या सहा पर्यटकांवर अंत्यसंस्कार. जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा दलांनी दहशतवाद्यांविरोधात शोधमोहिमा केल्या तीव्र. बारामुल्ला इथं दोन दहशतवाद्यांचा खात्मा, उधमपूर इथल्या चकमकीत एक जवान शहीद. विकसित भारताचा मजबूत पाया बनण्याची पोलाद क्षेत्राकडे अफाट क्षमता असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. आणि गेल्या दशकभरात उचललेल्या पावलांमुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला नवी गती मिळाल्याचं पंतप्रधानांचं बिहारच्या मधुबनी इथं राष्ट्रीय पंचायती राज दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात प्रतिपादन. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी सोनल चव्हाण आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पहलगाम दहशतवादी हल्ल्याबद्दल भारतानं राजकीय, आर्थिक आणि कूटनैतिक स्तरावर पाकिस्तानला प्रत्युत्तर देत कठोर निर्णय घेतले आहेत. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सुरक्षा विषयक समितीची